तर बघा काय सूचना आहे उमेदवारांसाठी आलेली. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीसनुसार शिक्षक पदभरती करण्यासाठी उमेदवाराकडून स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याबाबत. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस ही दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस ते तीस मे दोन हजार पंचवीस आणि दोन जून दोन हजार पंचवीस ते पाच मार्च दोन हजार पंचवीस कालावधीमध्ये ऑनलाईन घेण्यात आली आहे. सदर चाचणीस दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ उमेदवारांनी नोंदणी केली होती. सदर चाचणी दिलेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र तयार करण्यासाठी या पोर्टलवर सुविधा देण्यात आलेली आहे. उमेदवारांना स्वप्रमाणपत्र करताना आवश्यक असणाऱ्या तपशीलवार मार्गदर्शक सूचना स्वतंत्रपणे पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस परीक्षा केवळ एक वेळ देण्याची तरतूद आहे. उमेदवारांना चाचणी परीक्षेचे प्रवेशपत्र वितरित करताना चाचणीसाठी एकापेक्षा अनेक प्रवेशपत्र उपलब्ध झाल्यास केवळ एकाच प्रवेशपत्राद्वारे चाचणीस प्रविष्ट होण्याबाबत सूचित करण्यात आले होते. असे एकापेक्षा जास्त वेळा चाचणीस प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर सहभागी करून घेता येणार नाही. त्यामुळे अशा उमेदवारांनी निवड प्रक्रियेत सहभागी होऊ नये. सहभागी झाल्याचे निदर्शनास आल्यास त्यांची कोणत्याही टप्प्यावर उमेदवारी रद्द होईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सूचना देण्यात येत आहे. T E T C T E टीमध्ये तफावत येत असलेल्या उमेदवारांना त्यांच्या लॉग इनवर request for change in data menu अंतर्गत सुविधा देण्यात आलेली आहे. उमेदवारांनी सदर तफावत दूर करण्यासाठी आपली T E T C T E टीमधील माहितीची नोंद करून ती अप्रूव्ह करण्यासाठी आपल्या सोयीच्या निवडलेल्या जिल्ह्याकडे रिक्वेस्ट पाठवावी. ज्या उमेदवारांच्या T E T C T E टीच्या माहितीमध्ये तफावत येईल अशा उमेदवारांना राज्यातील त्यांची निवड केलेल्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांना सदर उमेदवार आपणास आपणच असल्याचं सिद्ध करण्यासाठी विनंती अर्ज, T E T C T E T गुणपत्रिका व प्रमाणपत्राची प्रत, टेट आवेदनपत्र, प्रवेशपत्र, गुणपत्रिका तसेच ओळखीचा पुरावा इत्यादी कागदपत्रे घेऊन संपर्क साधावा. जेथे पदवीकरता C G P A C G P A of letters grade देण्यात येते तेथे संबंधित विद्यापीठ संस्थे निकषानुसार शेकडा गुण नमूद करावे. इयत्ता दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर पदवी तसेच व्यावसायिक अर्हतेच्या उत्तीर्ण प्रमाणपत्रावर C G P A, C O G P A of or letter grade इत्यादी श्रेणी नमूद केलेल्या असतात. या श्रेणी या श्रेणीचा या इत्यादी श्रेणी नमूद केल्या असतात. या श्रेणीचे प्रत्यक्ष गुणामध्ये रूपांतर करण्याचे प्रत्येक बोर्ड विद्यापीठ संस्थेचे सूत्र वेगवेगळे स्वतंत्र असते. त्यामुळे पोर्टलवर अशी वेगवेगळी सूत्र देणे शक्य नाही. यास्तव ज्या उमेदवारांचे शैक्षणिक व्यावसायिक अर्हतेच्या उत्तीर्ण प्रमाणपत्रावर C G P A, O G P A or letter grade इत्यादी श्रेणी नमूद आहेत त्यांनी त्या त्या बोर्ड विद्यापीठ संस्थांचे असलेले गुण गुण रूपांतराचे सूत्र विचारात घेऊन प्राप्त गुण व प्रमाणपत्राची माहिती नोंद करावी. काही उमेदवाराकडे इयत्ता दहावी बारावी अर्हता नसल्याचे पोर्टलवर सदर नोंद करता येणार नाही. ज्या उमेदवाराकडे त्या समकक्ष असलेली अर्हता धारण करत असल्यास त्या अर्हता त्या प्रकारची नोंद करावी. उदाहरणार्थ इयत्ता दहावीसाठी विद्यापीठाची पूर्वतयारी अभ्यासक्रम, इयत्ता बारावीसाठी पॉलिटेक्निक डिप्लोमा पदविका असलेल्या अर्हता इत्यादी सारखी माहिती नोंद करावी व त्यासाठी समकक्षते समक्षतेबाबतचे पुरावे सोबत जोडा. यासाठी स्वतंत्र सुविधा दिली जाणार नाही. शैक्षणिक अर्हतेअंतर्गत पदवी परीक्षेचे फक्त मुख्य प्रधान विषय आपण नमूद करायचे आहे. पदवी परीक्षेच्या गौण विषयाचा समावेश स्वप्रमाणपत्रामध्ये करता येणार नाही. गौण विषयाचा समावेश उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये केल्यास संबंधित उमेदवार कोणत्याही स्तरावर अपात्र ठरल्याची नोंद घ्यावी. माजी सैनिक प्रवर्गामध्ये स्वतंत्र निवृ निवृत्त सैनिकांचा समावेश होतो. यामध्ये माजी सैनिकांचे पाल्य किंवा त्यांच्या पत्नीचा समावेश होणार नाही. तथापि शहीद सैनिकांच्या विधवा पत्नीचा, मुलाचा अथवा अविवाहित मुला मुलीचा समावेश माजी सैनिक प्रवर्गाच्या आरक्षणामध्ये नोकरीसाठी होईल याची संबंधित नोंद घ्यावी. B Ed, B S C B Ed integrate अभ्यासक्रम उत्तीर्ण उमेदवारांनी याबाबतची नोंद स्वप्रमाणपत्रामध्ये शैक्षणिक अर्हता या शीर्षकाखाली करावी. सदर अभ्यासक्रमाचा व्यावसायिक अर्हतेमध्ये विचार केला जाईल. त्यामुळे या अर्हतेची नोंद स्वतंत्ररित्या व्यावसायिक अर्हतेमध्ये करण्याची आवश्यकता नाही. स्वप्रमाणपत्र करण्यासाठी अडचण आल्यास दिलेल्या मेलवर संपर्क साधता येईल. तर बघा, अशा प्रकारे उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना पवित्र पोर्टलवर आलेली आपल्या समोर दिसेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.